सो हॅलो गाईज, कशा आहात सगळे? Jatin Lingayat vlog या यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. आणि आज मी पकवाजवर हे शिकवणार आहे. गणपती जवळ येत आहेत तर गणपतीचे बोल शिकवणार आहे, गणपतीच्या आरतीचे. आता मग तुम्हाला कसे वाजवायचे सांगतो. पहिला बोल आहे सुख करता दुःख हर्ताचा, धा दिन तिटकता गदिगन तादिन तिटकता गदिगन. हा पहिला बोल आहे. तो कसा वाजवतात तो दाखवतो, नंतर तुम्हाला हळूहळू शिकवतो. असा वाजवतात बोल. जर तुम्हाला शिकायचं असेल तर तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये बघून शिकू शकता. पहिलं कसं वाजवतात बघा, धुम्यावरचं तुम्हाला लगेच कळेल ह्याच्यापेक्षा. थांबा तुम्हाला सांगतो, माईक लावतो. हा बघा, दोन्ही बाजूला धा वाजवायचा, धा हात ता असा मारायचा, धा दिन पोकळ हात दिन, परत ता ती ट क क धुम्यावर मधोमध थाप मारायची, क ता. ताला आपण पहिला मारतो धा सोबत मारतो तो फक्त ता मारायचा, ह्याच्यावर शाईपुडीवर ता. ग हा असा मारायचा खुल्ला धुम्यावर, दी असा मारायचा, ग ग हा परत धुम्यावर मध्यभागी मारायचा, ग दी ग आणि न, न इथं मारायचा. बघा तुम्ही, हा दिन टी ट क ता ग दी ग न, समजलं? आणि जेव्हा जयदेव जयदेव येईल तेव्हा धा ता धा ता, पहिला धा दोन्ही बाजूला मारायचा, ता फक्त एका बाजूला मारायचा. आता बघा, सुख करता दुःख करता, बघा सोपा आहे. दुसरा दुसरा हा बघा, हा वाजवून बघा. दुसरा बोलावा असेल तर पार्ट टू कमेंट करा. आणि हा व्हिडिओ मी इथे एंड करतो. Like share subscribe.